जय श्रीकृष्ण. यशोदाला विचारते आता काय काय आहे तुमचं भानगडी बघूया. यशोदा, औषधं संपली?
हा.
काल कसले औषध आणले त्यांनी?
बीपीचे.
बीपीचे?
हा.
तेव्हा तर
बीपीचे खायचे तर.
तेव्हा तर डॉक्टर बोलली 4 दिवसात या.
ते. हा.
मग औषधं किती दिवसाचे दिले?
औषध 10 दिवसाचे दिले होते.
10.
हा.
मग 10 दिवस झालेत का नाही?
नाहीत व्हायला. 4 दिवसात या म्हणल्या होत्या, पण आपल्याला 8 दिवस झाले, जाऊन यावं एक बार चेकअप करून.
हम्म. मग हे काल आणलेल्या गोळ्या आता पुढं खायच्या की नाही ते डॉक्टरला विचारावं लागेल.
हा, विचारावं लागेल, जावाच.
आता ही सकाळची गोळी असेल तुझी.
हा.
हं? 7ची.
हा.
7ला अलाराम झाला तेव्हा मी सांगितले तेव्हा तू खातेस.
हा.
हां, नाही तर विसरून जातेस.
हा.
विसरत जाऊ नको, गोळ्या बरोबर खात जा.
हा.
आणि आता पुढच्या गोळ्यांना जास्त दिवस खाणं बरं नाही आपल्या मनाने. काय करूया आपण, विचारून येऊया.
हा. हा.
हां, डॉक्टरकडे जावा आज तुम्ही.
हा, ठीक आहे. हा.
नुसती फी भरायला काय घाबरून जमणार नाही आता.
हा. हा, उरकता सगळं जाता.
जा. हं. डॉक्टरकडे जावा, तिला विचारा पुढच्या गोळ्या खायच्या का नाही आणि काय बोलते ते ऐकून या तिचं.
हम्म. हा.
हं?
हा.
आता डॉक्टर सांगेल ते परवे का काय करावं. आणि जरा सर्दी खोकला बी लागलाय.
हा.
हां, ती गोळी खा आता ही सकाळची, आणि दुसऱ्या टायमाची गोळी खायच्या अगोदर डॉक्टरकडे जाऊन या.
हो.
हां, आणि आकाशला फोन करायला सांग त्या डॉक्टरला.
हो. बर बर, ठीक आहे.
पहिला नंबर लागेल असा फोन करा.
हा.
आता एवढ्या लवकर फोन केला तर उचलेल की नाही काय माहिती. 7च वाजलेत अजून.
नाही, OPDच खोलते 9, 9:30ला.
हां, पण पहिला नंबर जावा.
हा.
हं.
ठीक आहे.
आणि विचारा काय ते.
हा.
केला का फोन?
हा, केला.
हां, मग आहे ना डॉक्टर?
हो, आहे तर.
हां, जाऊन या.
हा.
हां, हां, ते सर्दी खोकला बी सांग.
हा, ठीक आहे, सांगते.
हं. मग आता काय बोलते डॉक्टर बघूया डॉक्टरच्या मनावर.
हा.
हं. जा, फाईल वगैरे घे.
चालतंय. हो, घेतले हो का?
काय सगळं घेतलंस का नीट?
हा, सगळं घेतलंय.
हं.
बाहेरचं कुत्र्याचं पाणी संपलंय.
भरता भरता.
हे बघ, कुत्र्याला पाणी इथं ठेवलंय तर त्या ढवातलं पित आहे.
हा, ह्याच्यामध्ये भर,
संपलंय त्याच्यात.
हां, संपलंय ना
ह्याच्यातलं भर पाणी. हा.
हा.
म्हणून पित आहे ते.
हा, येतो आई.
बघा भर. हां.
बाय.
कुत्र्याचं पाणी संपलंय म्हणून तो बिचारा तिकडचं पिला. Sorry Sheru, sorry. Hello,
हो,
हा, शेंगा आणल्यात
काय आणलं?
वाटाणे वाटाणे आणलं तुला खायला,
वाटाण्याच्या.
हा, गोड गोड वाटाणे.
गोड गोड वाटाणे.
वाटाणे मस्त आवडतात. काय बोलले डॉक्टर काय माहिती. यशोदा कुठे गेली?
काय चेंज करायला, चेंज करून येते आई हं.
काय काय बोलले डॉक्टर सांगायच्या आधी तर चेंज करायला गेली. मग आकाश तू तरी सांग, काय बोलले डॉक्टर?
आई थांब, मी पण चेंज करून येतो.
आता ती चेंज करायला गेली, तू पण चेंज करायला जा.
आलो आलो थांब,
हा, तुमच्या आधी चेंज करणं जरुरी आहे.
आलो आलो थांब एकच मिनिट.
हा, जा जा जा, बसा तिकडे. मग आता ना डॉक्टरकडे गेलात ना तुम्ही की मला फोन करून सांगत जा.
कधी
म्हणजे डॉक्टरकडून झालं ना, बाहेर आलात ना, लगेच फोन करायचा मला आणि सांगायचं काय बोललं ते.
बाहेर आलो की मी डायरेक्ट येतो ना घरी, थोडीच तिकडे थांबतो.
अरे आता आलात तुम्ही, अर्धा तास व्हायला येतोय, तुम्ही सांगतायच अजून मला.
अरे काय नाही, नॉर्मल आहे सगळं, व्यवस्थित आहे.
काय ग सांगितलं?
सांग यशोदा.
सगळं चांगलं आहे, काही नाही, नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे.
हा,
हां
ते गोळी होती ना.
हां, ती आपल्या गोळ्या होत्या त्या घ्यायला सांगितल्यात औषधं.
हम्म, हम्म. हा, बीपीच्या गोळ्या चालू होत्या ना, ती ती कंटिन्यू करायला सांगितलं.
हां, हो का? कंटिन्यू चालेल.
कंटिन्यू.
मग कंटिन्यू चालू ठेवायच्या. बीपीच्या आहेत वाटतं त्या.
हा, बीपीच्या आणि बीपी पण नॉर्मल आले.
हां, आहे ना.
सगळं व्यवस्थित आहे. हो.
सगळं व्यवस्थित आहे, ते फक्त गोळ्या कंटिन्यू चालू ठेवा
हम्म.
हां,
बोलल्यात फक्त, बाय, बाकी काय नाही,
ते पायावर वगैरे सुजन येत होती ना, ती कमी झाली त्या गोळ्यामुळे.
झाले बोले का? आणि बीपी?
बीपी पण नॉर्मल आले.
एकदम नॉर्मल.
बीपी तपासली का इथे लावून?
हा, तपासली. हा.
हो,
आणि हे पोटाला काय कसं तपासलं? म्हणजे ते मशीन लावून तपासलं का
हा, ती सोनोग्राफी करतात ना, मशीन फिरवून.
तसं? हां, छोटी.
ती छोटी सोनोग्राफी असते मॅडमकडे.
हं.
हो हो, बरं बरं.
त्याने चेक करतात तिथंच.
वजन?
वजन वगैरे पण सगळं मस्त आहे, व्यवस्थित आहे सगळं, काय टेन्शन नाही.
वजन पण थोडंसं वाढलंय, थोडंसं 250 होतं ना, थोडंसं वाढलंय.
बाळाचं वजन होय?
हं.
हा, बाळाचं वजन 250 ग्राम वाढलंय.
आणि हिचं?
माझं पण वाढलंय, अर्धा किलो वाढलंय, जास्त झालंय.
हिचं पण व्यवस्थित आहे.
हा,
हं.
चालेल, म्हणजे समाधानकारक आहे.
हं.
हो,
मला ना तुम्ही दवाखान्यात गेल्यापासून असं वाटतंय आता तर ॲडमिट करून घेतात की काय असं वाटलं होतं मला.
ॲडमिट करून घेते, भीती वाटते रे, दुसरं काय नाही.
नाही, असं काय नाही.
आता काय नववा महिना लागल्यास काय भरोसा नसतो.
पण आपले दिवसच भरले नाहीत ना आणखी.
नववा
बघूया कधी न्यूज येते, गुड न्यूज.
नाही, नववा लागला ना कधी पण होऊ शकते.
हा, असं असते का?
हा, नवव्या महिन्यातले अगदी 2 दिवस गेले तरी चालतात.
अच्छा, आपण यूट्यूबवरती टाकतो व्हिडिओ, त्याच्यामध्ये आपण ही डिलिव्हरीला जाणार वगैरे ते सगळं दाखवू ना?
हम्म. हा, सगळं दाखवायचं, सगळं सांगायचं.
सगळं दाखवायचं का?
ते आपले मित्र आहेत आता.
हां, आहे की नाही?
हो मग, आपल्या मित्रांना गुड न्यूज काय चाललंय काय नाही सगळं सांगायचं.
हां, ओके,
हम्म.
फॅमिलीला.
चालेल.
झाकून ठेवायला काय आपला 2 नंबरचा धंदा आहे काय?
नाही ना.
हो नाही.
आणि कोण आलं? शिव आली काय? शिव दिसते.
शिव आली,
शिव आली.
शिव आली, आमची शिव आली.
हम्म.
हा, शिव इकडे बघा, इकडे बघा, शिव
शिवला
अय शिव,
इकडे बघा.
मग
आणि लगेच निघाली पण.
नाकातून पाणी येऊ मामा
हम्म.
काय गाडी काढली?
आमच्या.
हा, मग लगेच निघाली पण परत
मामा आवाज दे मामा.
लगेच जाणार आहे?
होते.
बरं, हो.
हा, आता भेटून आले का?
आपली ओळख विसरायला नाही.
हम्म.
म्हणून भेटायला आली आपल्याला, आहे का नाही? होय शिव, शिव आम्हाला भेटायला आली तू?
मग ती आता आपल्याला नाही तर गेली असती. हम्म.
हा, आले आले बापले. ये माझ्याकडे, ये माझ्याकडे ये.
ये माझ्याकडे ये, ये ये ये.
जा मग आजीकडे जा, आईकडे जा, आईकडे, आईकडे जा.
जा जा,
हे बघ बघू बघू बघू, आता फुलं दाखवते तुला, फुलं किती झाले बघ.
तिला स्ट्रॉ नव्हे नागपुसाडीचा.
हा हा, हे बघ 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 बघ, फुलं तोड. हा बघ किती छान आलेत फुलं, तोड.
तोड तोड.
हम्म, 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 हम्म.
तेव्हा आली होती ना, फुलं तोडली होती का नाही?
हा, पांढरे फुलं होते, पांढरे ते. हा.
आपले मित्र सगळे बघत असतील.
हम्म.
हा,
आले तिचे पप्पा मम्मी.
गाडी आली, गाडी आली, शिवची गाडी आली. चला चला, सोडा तिला. हे सोडा तिला, गाडी आली.
हम्म. घे घे फुल घे.
नाही घेत, चल.
एक एक देतो, थांबा.
हा, फुल घेतलं.
हा,
दाखव.
आमच्या जवळच ठेवून जा शिवला.
नाही देणार आम्ही शिवला, जावा तुम्ही. राहू दे आमच्याकडे, आमचं बाळ आल्यावर घेऊन जावा.
नका देऊ, नका देऊ आई.
दे दे. Bye
bye. हसला किती मस्त.
bye bye.
Bye Shiv.
आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.